जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र शिक्षक भरती तसेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने जे काही सध्या लेटेस्ट अपडेट असतात तर त्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवत असतो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने महा टी ई टी परीक्षेचं आयोजन सध्या बघा या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचं जी काही परीक्षा असणार आहे तर ती परीक्षा उद्याच्या दिवसाला म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला सध्या होणार आहे. आता ज्या उमेदवारांनी अप्लिकेशन केलेलं आहे तर त्यांनी हॉल तिकीट वगैरे बघा डाउनलोड करून घ्या आणि आवश्यक जे काही साहित्य असेल तर ते साहित्य आताच तुमचं ह्या ठिकाणी कॅरी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या दिवसाला आपापल्या सेंटरवरती पोहोचायला ह्या ठिकाणी बघा जो काही उशीर असेल किंवा ज्या समस्या असेल तर त्या तिथं निर्माण होणार नाही. तर आपल्या ह्या द गुरुजी यूट्यूब चॅनलच्या वतीने तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी टी ई टी परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही परीक्षा तर उद्या होणारच आहे, तर त्याआधी बघा एक महत्त्वाचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये नेमक्या काय काळजी त्या ठिकाणी बघा परीक्षेमध्ये तुमची ह्या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं जे काही परीक्षा असेल तर ती परीक्षा बघा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार होईल. तर सध्या हे एक महत्त्वाचं बघा इथं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने प्रसिद्धी निवेदन इथं आलेलं आहे. ह्याच्यामध्ये परीक्षा जी आहे तर ती परीक्षा शिक्षक जी पात्रता परीक्षा आहे तर ती बघा ह्या ठिकाणी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जवळपास या ठिकाणी राज्यभरातील सदोतीस जिल्ह्यांवर जे काही जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी एकूण चौदाशे तेवीस केंद्रे निश्चित ह्या ठिकाणी केलेले आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदोतीस जिल्ह्यांमध्ये चौदाशे तेवीस केंद्रावरती सध्या जी परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या इथं होणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये संबंधित जे काही उमेदवार आहे म्हणजे परीक्षेत प्रविष्ट झालेले उमेदवारांची जी काही संख्या आहे तर ती संख्या देखील इथं देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये पेपर एक साठी जे उमेदवार आहे तर त्यांची संख्या जवळपास या ठिकाणी दोन लाख पेक्षा जास्त बघा इथं उमेदवार सध्या पेपर एक साठी आहे. म्हणजे दोन लाख या ठिकाणी तीन हजार तीनशे चौतीस एवढे उमेदवार सध्या इथं परीक्षेसाठी असणार आहे. त्यानंतर पेपर दोन साठी जी काही संख्या आहे तर ती संख्या म्हणजे दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस एवढे जे काही उमेदवार आहेत तर ते उमेदवार पेपर दोन साठी बघा इथं प्रविष्ट झालेले आहे. म्हणजे टोटल जर बघितलं तर इथं चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर एवढे उमेदवार सध्या उद्याच्या दिवसाला परीक्षा इथं देण्याला देण्यात आहे. आता याच्यामध्ये सध्या जी परीक्षा असणार आहे तर ती परीक्षा बघा मागच्याप्रमाणे ह्या ठिकाणी जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा होणार आहे. त्याच्यामध्ये सदर ह्या ठिकाणी पेपर एक साठी जवळपास पाच हजार एकाहत्तर केंद्रे तर पेपर दोन साठी आठशे बावन्न एवढे जे काही केंद्र आहे तर त्या ठिकाणी सी सी टी व्ही वगैरे असेल तर ते देखील सध्या बसवण्यात आले. म्हणजे सी सी टी व्हीच्या ह्या ठिकाणी निगराणीमध्ये जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा त्या ठिकाणी पार होणार आहे. तसंच बघा उमेदवारांसंदर्भात ह्या ठिकाणी जे काही परीक्षा केंद्रात जे प्रवेश करताना परीक्षेच्या कामकाजामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व परीक्षार्थी दिव्यांग उमेदवारांचे लेखनिकसह मेटल डिटेक्टरच्या सहाय्याने त्या ठिकाणी जे काही चेकिंग आहे तर ती चेकिंग सध्या होणार आहे. इलेक्ट्रॉनिक साहित्य उदाहरणार्थ मोबाईल, स्मार्टवॉच, कॅल्क्युलेटर इत्यादी उपकरणे परीक्षा केंद्रात सध्या बघा ह्या ठिकाणी घेऊन जाता तुम्हाला येणार नाही. म्हणजे हे जे असेल तर हे तुम्ही घरीच ठेवलं तरी चालेल, बरोबर. तर हे सध्या बघा तुमच्यासोबत कोणी असेल तर त्यांच्याकडे संपूर्ण जे काही साहित्य असेल तर ते फक्त त्या ठिकाणी देऊन द्यायचं आहे, बरोबर. त्यानंतर उमेदवारांचं बघा या ठिकाणी बायोमेट्रिक आहे तर ती बायोमेट्रिक पद्धतीने तपासणी त्या ठिकाणी होणार आहे. जे काही फेस संदर्भात देखील या ठिकाणी तुमचा फोटो त्या ठिकाणी निघणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की परीक्षा केंद्राच्या प्रवेशाच्या ठिकाणीच तुमची परीक्षार्थींचं जे काही हँडहोल्ड मेटल डिटेक्टर आहे तर त्याच्या सहाय्याने सध्या तपासणी होणार, त्या तसेच त्यांची बायोमेट्रिक घेतली जाणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचं फेस जे असेल तर ते फेस संदर्भात या ठिकाणी तिथे डिटेक्ट होणार आहे. आणि आवेदनपत्राच्या मूळ डाटाबेसची जे काही साधर्म्य असणाऱ्या विद्यार्थ्यांनाच त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी काही वेळा मूळ डाटाबेसची विद्यार्थ्यांचं फेस जे आहे तर ते फेस संदर्भात बघा माहिती जुळत नसल्यास केंद्र संचालक असेल तर त्याच्याशी प्रत्यक्ष व्यक्ती, त्याचे आधार कार्ड, प्रवेशपत्रावरील फोटो याची खातरजमा करून ओळख पटल्यावर त्या परीक्षार्थ्याला प्रवेश ह्या त्या ठिकाणी बघा देण्यात येणार आहे. तसंच मूळ विद्यार्थ्यांऐवजी अन्य उमेदवार प्रवेश करत असल्यास आढळल्यास तात्काळ फौजदारी देखील त्या ठिकाणी कारवाई या ठिकाणी बघा होणार आहे. तर सध्या एवढ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या परीक्षा केंद्रावर इथं होणार आहे. तसंच बघा या ठिकाणी जेव्हा परीक्षा सुरू होणार तर त्याच्यासाठी बघा इथं जे काही सी सी टी व्ही कॅमेरे आहे ते देखील इथं लावण्यात आले. त्याच्यामध्ये सदर कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह ॲक्सेस सध्या बघा या ठिकाणी शिक्षण अधिकारी कार्यालय तसेच परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी असणार आहे. आणि ज्या काही ॲक्टिव्हिटी असेल तर त्या ॲक्टिव्हिटी संपूर्ण त्या ठिकाणी बघा निगराणी त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही कृत्य असेल म्हणजे इथं बघा सी सी टी व्ही बाबत गैरकृत्य केल्यास परीक्षक परीक्ष पर्यवेक्षकांनी वेळोवेळी परीक्षा कक्षात फेऱ्या न मारल्यास, विद्यार्थ्यांनी त्याची बैठक व्यवस्था हलवल्यास अथवा परीक्षेच्या अनुषंगाने अनावश्यक हालचाली इत्यादी बाबी झाल्यास तसेच सूचना जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्षास व ह्या ठिकाणी परीक्षा परिषदेस त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. म्हणजे संपूर्ण जी काही निगराणी असेल तर ती निगराणीमध्ये परीक्षा इथं होणार आहे, बरोबर. तसेच बघा या ठिकाणी एक फोटो व्ह्यू संदर्भात जी काही सुविधा आहे तर ती सुविधा इथं एक सध्या बघा मेन्शन करण्यात आली. त्याच्यामध्ये फोटो व्ह्यू सुविधेमध्ये पहिली सुविधा म्हणजे फोटो व्ह्यूमधील मागील केंद्र व राज्य शासनाच्या वतीने मागील वर्षामध्ये घेण्यात आलेल्या सर्व जे काही महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस मधील उमेदवारांचं त्या ठिकाणी जे काही प्रॉक्सी एक्झाम जे असेल फोटो संदर्भात व नाव आपल्या परीक्षेमधील उमेदवारांसोबत पडताळणी करण्यात त्या ठिकाणी येणार आहे. एक उमेदवार दोन या ठिकाणी वेगळे फोटो किंवा एकच छोटा एकच फोटो मात्र दोन वेगवेगळे नाव असलेल्या उमेदवारांची यादी, तसेच एकच या ठिकाणी उमेदवार वेगवेगळ्या परीक्षा केंद्रावर अनेक आवेदनपत्र भरलेले असल्यास म्हणजे जे काही डुप्लिकेट उमेदवार अशा उमेदवारांची यादी आपल्या परीक्षेपूर्वी या ठिकाणी ज्या काही पडताळणीसाठी उपलब्ध तिथं होणार आहे. त्यामुळे परीक्षेस या ठिकाणी जे काही बोगस डमी उमेदवार असेल तर ते त्या ठिकाणी बसले तर त्या ठिकाणी जी काही ओळख असेल तर ती तात्काळ तिथं होऊ शकते. तर सध्या ह्या ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना बघा इथं देण्यात आल्या आहे. तर आपापल्या पद्धतीने आपलं जे काही हॉल तिकीट असेल, संपूर्ण पेन असेल, तर ह्या जे काही महत्त्वाच्या बघा ओरिजिनल I D proof असेल, त्याच्या झेरॉक्स प्रती असेल, त्या देखील तुम्हाला संबंधित जे काही हॉल तिकीट आलेलं आहे तर त्याच्यामध्ये ज्या सूचना आहे तर त्या सूचना सविस्तर बघा वाचून घ्या. आणि नेमकं तुमचे जर दोन पेपर असेल, पेपर वन आणि पेपर टू, तर नेमका हॉल तिकीटवरती बघून घ्या. जे हॉल तिकीट काढलं आहे तुमचं ते पेपर वनसाठी आहे का पेपर दोनसाठी आहे ते देखील तुम्ही एकदा बघून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला ज्याची एक्झाम असेल तेच हॉल तिकीट नेमकं तुम्ही घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण सध्या बघा इथं येणार नाही. तर हे एक महत्त्वाचं लेटेस्ट जी काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तसंच बघा ह्या ठिकाणी जी काही वेबसाईट इथं देण्यात आली परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटवरती सध्या अधिकृत जी काही माहिती असेल तर त्या माहितीचं या ठिकाणी अवलोकन करावे. इतर ज्या काही माहिती असेल, अफवा असेल त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. तर हे एक महत्त्वाचं बघा पत्र जे आहे तर ते सध्या परीक्षेच्या दृष्टीने इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर महत्त्वाचं पत्र होतं. उद्याच्या दिवसाला जे काही उमेदवार परीक्षा देणार आहे तर त्या परीक्षा परीक्षार्थींना आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने पेपर सोडवा. पेपर संदर्भात जी काही स्ट्रॅटेजी आहे तर ती स्ट्रॅटेजी संदर्भात कसा सोडवावा, तुमचा अभ्यास आता झाला आहे किंवा नाही ते तुमचे तुम्हालाच माहिती, बरोबर. तर ज्या उमेदवारांचा अभ्यास या ठिकाणी झाला नसेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी पेपर कसा सॉल्व्ह करावा, जेणेकरून तुम्हाला पासिंग संदर्भात जे काही मार्क असेल तर ते तुमच्या त्या या ठिकाणी बघा एक्झाममध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा स्ट्रॅटेजी संदर्भात एक्झाम कशी त्या ठिकाणी टॅकल करावी त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर देखील अवेलेबल आहे, तिथं देखील बघू शकतात. किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तिथं जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षा कशा पद्धतीने त्या ठिकाणी टॅकल तुम्ही करू शकता त्याचा त्याच्यावर महत्त्वाचा मार्गदर्शनपर स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. तर महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.